Jagruti News को सब्सक्राइब करें.
जय भारत, मी विशाल. जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या सामाजिक घडामोडी.
आरोप महाराष्ट्रामध्ये ते आरोप RSS प्रणित BJP सरकारला रोखण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. वंचित बहुजन आघाडीचाही सुद्धा BJPला रोखण्यासाठीचा प्रयत्न आहे. असं असताना पुण्यामध्ये आज प्राध्यापक सुषमा अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली गणराज्य आघाडी निर्माण करण्यात आलेली आहे आणि या गणराज्य आघाडीमध्ये दैनिक जनतेचा महानायकचे संपादक सुनिल खोब्रागडे यांचासुद्धा पाठिंबा आहे. सुनिल खोब्रागडे सर आता आमच्यासोबत आहेत. खोब्रागडे साहेब, काय म्हणाल तुम्ही?
आजच्या स्थितीमध्ये भारतामध्ये जी अभूतपूर्व स्थिती निर्माण झालेली आहे की संपूर्ण संवैधानिक संस्था ज्या आहेत त्या नष्ट केल्या जात आहेत. भारतामध्ये एक प्रकारे अघोषित आणीबाणी लागू करण्यात आलेली आहे आणि हे संपूर्ण काम जे आहे ते राष्ट्रसंघ भाजपच्या सरकारने नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्यामार्फत घडवून आणलेलं आहे. आज जी स्थिती निर्माण झालेली आहे त्या स्थितीमध्ये पुढे जर येणाऱ्या काळामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये जर भाजपाचं सरकार, राष्ट्रसंघ भाजपाचं सरकार जर पुन्हा स्थापन झालं तर हे सरकार स्थापन झाल्यानंतर पुढची 2024ची निवडणूक संसदीय लोकशाहीच्या आधारावर पार्लमेंटरी इलेक्शन होतील किंवा नाही अशा प्रकारची एक शंका निर्माण झालेली आहे.
नाही, हे जरी आज आपण शंका निर्माण केली असेल तरी काँग्रेसनं जवळपास 55 वर्ष राज्य केलेलं आहे. 55 वर्षाच्या काळामध्ये काँग्रेसने काही भारतीय संविधानाची अंमलबजावणी केलेली दिसत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण काँग्रेस असलेल्या आघाडीमध्येच आपण सहभागी झालात, पाठिंबा देतात, काय म्हणाल तुम्ही?
काँग्रेस असलेल्या आघाडीमध्ये नव्हे, काँग्रेसने जरी ह्या देशामध्ये संविधानाची नीट अंमलबजावणी केलेली नसेल तरी परंतु आज ज्या प्रमाणावर संविधानाचं उद्ध्वस्तीकरण होत आहे तितक्या प्रमाणातील उद्ध्वस्तीकरण काँग्रेसच्या सत्ताकाळात झालेलं नाही. आज जी मुख्य जी अवस्था आहे, मुख्य स्थिती आहे, त्या स्थितीमध्ये आम्ही काँग्रेसला पाठिंबा देत नसून भाजप आणि शिवसेना प्रणित आघाडी सत्तेवर येऊ नये, NDA सत्तेवर येऊ नये, राष्ट्रसंघ प्रणित सरकार सत्तेवर येऊ नये ह्याच्यासाठी आघाडी करतो आहोत. याचा अर्थ काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला पाठिंबा देत आहोत असा नाही. भाजपा आणि राष्ट्रसंघाचं सरकार जे आहे ते सरकार न बनण्यासाठी जे कोणी पुढे पुढाकार घेतील आणि ज्या कोणत्या शक्ती एकत्रित होतील त्या शक्तीला, त्या महाआघाडीला आमचा पाठिंबा आहे.
आपण यापूर्वी बघितलेलं आहे की RSSने आजपर्यंत एक तर काँग्रेस सत्तेवर राहिलेली आहे किंवा BJP सत्तेवर राहिलेली आहे, हीच भूमिका RSSची राहिलेली आहे. त्यांनी तिसरा काही पक्ष निर्माण होऊ दिला नाही. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तिसरी आघाडी निर्माण होऊ दिली नाही ह्याचं जे श्रेय आहे, ज्याप्रमाणे राजकारणामध्ये कोणताही राष्ट्रीय पक्ष जो असतो तो प्रादेशिक पक्षाची वाढ होऊ नये यासाठी प्रयत्न करत असतो आणि यामध्ये आपण जर काँग्रेस किंवा भाजपावर या पक्षाची वाढ होऊ दिली नाही असा जर ब्लेम केला तर अन्य राज्यांमध्ये जे प्रादेशिक पक्ष निर्माण झालेले आहेत ते कोणत्या आधारावर झालेले आहेत? अन्य राज्यामध्ये तृणमूल काँग्रेस निर्माण झालेलं आहे, बहुजन समाज पार्टीने 4 वेळा उत्तर प्रदेशात सरकार स्थापन केलेलं आहे, तेलुगू देशमसारखे पक्ष आहेत, AIDM सारखे, DMK सारखे राज्यस्तरावरचे पक्ष उदयास आलेले आहेत. त्यामुळे हा आपण ब्लेम करू शकत नाही की एखाद्या पर्टिक्युलर राष्ट्रीय पक्षाने प्रादेशिक पक्षाची वाढ होऊ दिली नाही. ज्यांचा जनाधार आहे, त्यांना संघटन बांधणीचं स्वातंत्र्य आहे. एखादा कुणी मनुष्य जो आहे, एखादा व्यक्ती जो आहे, त्याची इच्छा आहे तर तरी पूर्ण वेळ देऊन संघटनात्मक बांधणी तयार केली तर निश्चितपणे त्याचा पक्ष राज्याच्या राजकारणामध्ये मान्यताप्राप्त पक्ष स्थापन होऊ शकतो. आणि प्रादेशिक स्तरावरचं राजकारण करण्यासाठीची पहिली पूर्वअट जी आहे ती पूर्वअट किंवा किमान पात्रता मान्यताप्राप्त पक्ष म्हणून निवडणूक आयोगाकडे नोंदणी होणे आहे. आणि त्यानंतर मग जे आहे त्यानंतर त्यांनी कोणत्या पक्षाशी वाटाघाटी कराव्यात ह्याचं स्वातंत्र्य त्यांना आहे.
आपण वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
वंचित बहुजन आघाडी आज फॅसिस्ट शक्तीशी लढते आहे, चांगली गोष्ट आहे. त्यांनीही व्यापक भूमिका घेऊन एक मोठ्या प्रमाणावर आता जी anti-BJP लाट जी आहे त्या anti-BJP लाटेमध्ये BJP सरकारला, मोदी सरकारला कसं थोपवता येईल ह्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी जर मोठ्या प्रमाणावर जर काम करत असेल त्यांचं स्वागत आहे.
तुम्ही त्याला पाठिंबा देणार का?
पाठिंबा हा कोणत्याही पर्टिक्युलर पक्षाला नाही. पाठिंबा हा जो कोणी
नाही, तुम्ही मगाशी बोलता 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 म्हणाला की जे असे काम करत असेल, बाबासाहेब आंबेडकर जे काम करत असेल त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. तर वंचित आघाडी ते काम करत नाही का?
जे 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 कोणी जे जे कोणी जे जे कोणी जे जे कोणी पक्ष या देशामधील संघ भाजपला पराभूत करण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्या सर्वांना आमचा पाठिंबा आहे.
हां, जे जे कोणी, हां, ते बोलला पाठिंबा आहे. मग वंचित आघाडी पण तेच करते ना.
परंतु ही लढाई जी आहे ती एकेकट्याची नाही आहे, ती संयुक्तरित्या संपूर्ण एक दिलाने लढण्याची त्या जी लढाई आहे त्या लढाईत वंचित आघाडी असेल, इतर कोणतेही पक्ष असतील, ते व्यापक महाआघाडी जर निश्चितपणे होत असेल तर त्याचं स्वागतच आहे.
वंचित आघाडी तेच केलं की जे जे समाज आहेत, मागासवर्गीय समाज आहेत, जे वंचित आहेत, ते त्या समाजात ते घेऊन काम करते.
नाही
आणि त्यांच्या लाखोच्या सभा होत आहेत आणि असं असता देखील तुम्ही त्यांना हे न करण्यापेक्षा तुम्ही काँग्रेसकडे करताय.
नाही, त्यांचा प्रश्न पर्टिक्युलर कुठल्याही पक्षाचा प्रश्न नाही. जे जे कोणी फॅसिस्ट शक्तीशी लढण्याचा सामूहिकरित्या प्रयत्न करत आहेत त्या सामूहिकरित्या लढणाऱ्या सर्व आघाड्यांचं, सर्व पक्षांचं स्वागत आहे.
समाज आहे.